हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Patience. Patienceचा मराठीत अर्थ संयम, सहनशक्ती, सहनशीलता, सोशिकपणा, चिकाटी, धीराने, घाई न करता शांतपणे प्रश्नाची उकल करण्याची क्षमता, एकानेच खेळायचा पत्ताचा एक डाव होत आहे. Patienceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should have some patience while cooking. दुसरा वाक्य आहे, Patience is a virtue. तिसरा वाक्य आहे, He doesn't have the patience to wait. चौथा वाक्य आहे, Have patience, the bus will come soon.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.